हॅलो, नमस्कार सर.
हां, बोला बोला.
आज आहे म्हटलं चोवीस सप्टेंबर, तर आजचा पुढील अंदाज कसा राहणार सर सविस्तर?
आज सकाळपासूनच वर्धा भागांमध्ये, नागपूर भागांमध्ये वातावरणामध्ये निर्मिती होईल आणि जशी जशी दुपार होईल किंवा दुपारनंतर या भागांमध्ये सुरुवात जास्त प्रमाणात होईल.
हां.
आजचा सगळ्यात लवकर पाऊस पडणारा जो भाग आहे दुपारपासून दुपारनंतर, तर तो भाग आहे नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी सुरुवात करेल, कुठे सटकारे बिटकारे आणि संध्याकाळी जास्त जोर राहणार आहे.
हां हां.
सोलापूर जिल्हा आहे आज लवकरच, अकोला उत्तरेकडील भाग जरा लवकरच असेल, दक्षिणेकडील भागही आहे. वर्धा आज दुपारून लवकरच पाऊस होणार आहे. त्यानंतर पूर्व विदर्भाच्या जे काही नागपूर, वर्धा, हिंगणघाट, गोंदिया जे काही जिल्हे असतील या जिल्ह्यांना दुपारनंतर लवकरच हजेरी लावणार आहे. त्यानंतर नांदेड क्षेत्रामध्ये काही ठिकाणी दुपारी दोन अडीचच्या सुमारासमध्ये सुरुवात करेल आणि संध्याकाळपर्यंत जोर इथेही वाढणार आहे.
हां.
त्यानंतर जसा जसा चार पाचचा टायमिंग असेल, तीन साडेतीनच्या पुढचा आणि चार पाचच्या दरम्यान इथे बुलढाणा, अकोला, वाशिम तुमच्याकडील भाग, जालन्यामध्ये, लातूरमध्ये, नांदेडमध्ये पुन्हा राहिलेल्या भागांना अशी कंडिशन असणार आहे.
हं, हं. हां हां हां.
त्यानंतर पुन्हा जसं जसं दिवस मावळता होईल म्हणजे पाच सहा वाजता जी कंडिशन आहे ती जळगावमध्ये काही ठिकाणी, संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी, अहमदनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी सुरुवात तो करणार आहे. बीड पण आहे त्यामध्ये आणि सांगली सोलापूर तर कंटिन्यू राहणारच आहे. भाग बदलत संध्याकाळपर्यंतची कंडिशन आहे.
हां.
आणि संध्याकाळ झालेली झाली म्हणजे साडेसातच्या एक तास अगोदर किंवा साडेसातच्या एक तास पुढे म्हणजे आठ किंवा सहाच्या दरम्यानमध्ये हा अकोला अमरावतीला अजून प्रभाव टाकेल. आणि त्यानंतर अहमदनगर, संभाजीनगर, बीड, पुणे, सांगली, सातारा, नाशिक, मालेगाव, जळगावमध्ये, बुलढाण्यामध्ये असे काही बरेचसे भाग आहेत, बरेचसे तालुके आहेत, तो कव्हर करणार आहे.
हं.
आजची टक्केवारी पंच्याण्णव आहे आणि राज्यामध्ये उद्याची टक्केवारी शंभर टक्के असणार आहे.
हां हां.
उद्या शंभर टक्के म्हटल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यांना हा पाऊस बऱ्याच ठिकाणी पडणार आहे.
तर सर, पावसाची तीव्रता कशी राहणार?
त्याच्यामध्ये पावराची पावसाची तीव्रता आता कसं आहे सर, दोन तीन प्रकार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होईल तर शेतकरी त्याला मान्यता देत नाही, कारण की हा नव्वद टक्के ते येत नाही म्हणतात.
हां. हां.
आणि ज्या ठिकाणी वाहवणी झाला आहे त्या ठिकाणीच पाऊस चांगला झाला असं म्हणतात. मग त्यामुळे टक्केवारी आणि तीव्रता हे आजच्या व्हिडिओमध्ये फारसं महत्त्व नाही आहे, कारण की पाऊस पडणार आहे.
हां हां.
पाऊस पावसाचे प्रकार सुद्धा असतात. आता बऱ्याच ठिकाणी आपण जर मध्ये एक एक थेंबही पडणार नाही सर, तुम्ही ते थेंबही नाही पडणार, मग आमच्याकडे सडा टाकल्यासारखा झाला आहे, मग तो पाऊस पडल्यासारखा मान्य धरतात, म्हणजे असं उलटं बोलल्यासारखं होतंय.
हं.
त्यामुळे पावसाची तीव्रता मध्यमपासून तर मेघगर्जनेसह मुसळधार पावसापर्यंत आहे. मुसळधार पाऊस हा दहा ते वीस टक्के भागांमध्ये होईल. मध्यम ते जोरदार वर्ण भरापुरता पाऊस हा पन्नास टक्के भागांमध्ये होईल आणि उर्वरित भागांमध्ये हा पाऊस पंच्याण्णव टक्क्याच्या या पुन्हा आज तारीख दिली आहे, तर या काळामध्ये काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पिकांना पाणी द्यायची गरज पडणार नाही अशा पद्धतीचं होईल.
हां हां.
आणि सर्वाधिक जास्त खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र, विदर्भामध्ये सुद्धा राहीलच.
तर हां सर, हा परतीचा पाऊस आहे ना?
हो, परतीचाच पाऊस आहे, पहिल्यापासून तेच सांगत होते. आता शासनही म्हणते हा परतीचा पाऊस आहे.
हां हां.
हं.
तर सर हा माघार कधी घेणार सर पाऊस?
माघार घ्यायच्या चार दिवस अगोदर पूर्वकल्पना देऊ, कारण की पोळ्याच्या टायमाला हा परतीचा पाऊस आपण सांगितला होता, हा परतीचा पाऊस आहे म्हणून, त्यावर तर कोणीही त्याला प्रतिसाद दिला नाही.
हं.
त्यामुळे प्रत्येक पावसाच्या माघार घ्यायच्या अगोदर चार दिवस अगोदर तो अंदाज दिला जाईल.
हां हां. तर सर काही मित्रांच्या कमेंट आहेत, तर मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहो.
हं. हा, सांगा ना.
तर पहिली कमेंट आहे सर, यवतमाळचा मा अंदाज कसा राहणार?
यवतमाळ जिल्ह्यामध्ये दुपारी दोन अडीचच्या सुमारासमध्ये पावसाला सुरुवात होईल आणि जिल्ह्यामधल्या पश्चिम भागाच्या टोकाकडे तीन चार वाजेपर्यंत होईल.
हं.
म्हणजे काय होतं, जिल्ह्यात सुरुवात झाली आहे पण तिकडे कोपऱ्यात झाली की ती मान्य झाली जात नाही, त्यामुळे पूर्वेकडे लवकर सुरुवात करेल अडीच तीनच्या दरम्यान आणि अलीकडच्या भागामध्ये पश्चिम हिंगोली साईडकडे ती चार पाचच्या दरम्यान होईलच आणि संध्याकाळपर्यंत पाऊस होईलच या भागामध्ये पण जास्त प्रमाणामध्ये.
हां. तर सर दुसऱ्या मित्र हां. तर सर दुस दुसऱ्या मित्रांची अशी कमेंट आहे की वाशिम अकोला पाणी कमी प्रमाणात आहे, तर पुढील अंदाज कसा राहणार सर?
हो आहे, कमीत कमी या कमेंटमध्ये मान्य केले त्यांनी पाऊस आहे म्हणून.
हां.
आणि यांच्या भागामध्ये पुढील दोन तासाच्या आसपास उत्तर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आणि दक्षिण भागामध्ये आज संध्याकाळपर्यंत होऊन जाईल. विशेष म्हणजे सर्व जिल्ह्यामध्ये संध्याकाळमध्ये पाऊस होऊन जाईल.
हां.
दहा पाच टक्के भाग राहिलाच, पंच्याण्णव टक्के व्याप्ती दिली, कारण की पाच टक्के तरी भाग कमी जास्त प्रमाणात होणारच आहे, त्यामुळे उद्या शंभर टक्क्याची व्याप्ती आहे.
हो. तर सर जालना जिल्ह्यातील जफराबादमधील पाऊस पडेल का?
जाफराबादमध्ये काल काही ठिकाणी पडलाय पाऊस, राहिलेल्या भागांना आज काही तर उद्या बऱ्याच ठिकाणी तो पूर्ण करेल.
सर मालेगाव तालुक्यातील पाऊस कसा राहणार समोरील दोन तीन दिवस?
मालेगाव दोन आहेत, मालेगाव वाशिम की नाशिक?
नाशिक.
नाशिकमध्ये काल झाला ना पाऊस, बऱ्याच ठिकाणी झाला आहे आणि आजही त्यांना लवकरच हजेरी चार पाचच्या दरम्यान सुरुवात करेल काही काही ठिकाणी आणि संध्याकाळी पूर्ण करेल.
हां. हां हां. आणि शेगावला कसा राहणार सर?
शेगाव गजानन महाराजाचं की अहमदनगरचं?
गजानन महाराजचा.
शेगावला पुढील दोन ते तीन तासामध्ये ते सहा वाजेपर्यंत पूर्ण करेल आणि भाग पूर्ण करणार नाही, पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के व्याप्ती आहे, त्यामुळे दहा पाच दहा पाच गावं सोडू शकतो तो.
हां. हां. आणि सर तिवसा तालुक्यामध्ये पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस तारखेला पाऊस कसा राहील? जिल्हा अमरावती.
चोवीस पंचवीस सव्वीसला तर अमरावती जिल्ह्यामध्ये चोवीस जी तारीख आहे ही व्याप्ती जास्त असणार आहे, त्यामुळे मध्यमपासून ते जोरदारपर्यंतची व्याप्ती जरी असली तर यांच्या भागांमध्ये उद्याची तारीख बरी आहे आणि येणाऱ्या शुक्रवारपर्यंत पूर्ण ठिकाणी पाऊस हा पूर्ण क्षमतेने बरसणार आहे.
हं. हां हां.
आणि तुम्हाला पहिलेही सांगितलेलं आहे सहा ऑक्टोबरपर्यंत हा पाऊस आहे, मधल्या काळामध्ये थोडा ब्रेक घेणार आहे. ती तारीख आहे सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस.
हां हां.
हं.
तर सर एका मित्रांची अशी कमेंट आहे की दक्षिण सोलापूरला विहिरीला पाणी नाही, पाणी येण्यासारखं पाऊस कधी होणार?
हं, हं.
म्हणजे विहीर
पाणी हां हां आता हाच पाऊस पाणी यासारखाच आहे, बऱ्याच ठिकाणी वळणं भरतायत, नदीला पाणी जाते.
विहीर हं.
तर आता एखाद्या वेळेस आपलं गाव बदलून आपला तालुका बदलून पाऊस पडतोय, त्यामुळे फिक्स तारीख नाही सांगता त्या पाण्याची, कारण की महा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतोय, त्यातल्या काही भागामध्ये पाणी यासारखं पडतो, काही ठिकाणी कमी पडतोय.
हं.
पण येणाऱ्या सहा ऑक्टोबरपर्यंत पाऊस हा पूर्ण क्षमतेने बरसणार आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही, पाणी ते येऊनच जाईल.
हं.
परतीचा प्रवास संपेपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाणी ओव्हरफ्लो देखील होणार आहे.
तर सर जोरदार पाऊस कोणकोणत्या जिल्ह्याला रा रा राहणार?
सर्वाधिक जोर हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना, खानदेशमधल्या सर्व जिल्ह्यांना येत्या चोवीस तासामध्ये पूर्ण होते आणि मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ मराठवाड्यामध्ये सुद्धा ही कंडिशन आहे.
हां.
पण सध्या आजच्या दिवस भाग बदलत राहील आणि पंच्याण्णव टक्के व्याप्ती असल्यामुळे त्याची चिंता सुद्धा कमी होईल.
हां हां हां.
हम्म.
आणि सर उद्या पावसाचा जोर वाढणार नाही का पंचवीस सप्टेंबरला?
नाही, आजच संध्याकाळी वाढणार आहे. उद्या उद्यावर नाही नेऊन घालायचं आपल्याला, आजच संध्याकाळी वाढणार आहे.
हां हां.
उद्या तर उद्या उद्याच्या आणि पंचवीस आणि सव्वीस ह्या मोठ्या तारखा झाल्या, तर आज सुद्धा मोठी तारीख आहे, त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत थांबावं लागणार आहे.
हो. हां, तर संध्याकाळपासून जोर वाढणार आहे पावसाचा. आता ढगाळ वातावरण आहे सर सकाळपासूनच आमच्या भागामध्ये, म्हणजे सर्व भागामध्येच असेल.
हो, सगळ्या भागामध्ये ढगाळ वातावरण, काही ठिकाणी कडक ऊन आहे, गरमी सुद्धा आहे.
हां.
यामध्ये मोठा बदल देखील घडून येईल.
आणि धुईसारखं असं वातावरण दिसते सर थोडंसं.
नाही, धुई तर रोज धुई परतीच्या पावसामध्ये असते आणि प्रत्येक दिवशी धुई येणार आहे.
हां हां. Okay okay, धन्यवाद सर.
धन्यवाद. चालेल.